Good morning. आज आपण बघणार आहोत हरभऱ्याची भाजी. यामिनीस चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गरम तेल केले, त्यात थोडी मोहरी टाकली, हिंग टाकलं, 3 लसूण पाकळ्या टाकल्या ठेचून, 2 उभ्या मिरच्या टाकल्या, म्हणजे त्या नंतर काढता येते. त्याच्यावरच आता कांदा टाकते, एक अख्खा कांदा टाकला, थोडी हळद टाकते, मीठ टाकलं, हलवते. फोडणीला 2-3 मिनटं होऊन गेले. आता हरभऱ्याची भाजी टाकते. असं म्हणतात तिला कापायचं नसतं किंवा धुवायचं नसतं, पण त्याच्यावरती औषधं मारतात, त्यामुळे आपण, आणि दांडेही मोठे मोठे असतात ना, त्यामुळे मी थोडी कापून घेतलेलीच आहे, धुवून आणि कापून घेतलेलीच आहे. हरभऱ्याची भाजी असते आणि खूप पौष्टिक असते थंडीच्या दिवसात. थंडीच्या दिवसात चणे येतात ना छोटे छोटे कॅपवाले, कॅप म्हणजे हे शेंगेतले, आपण विकत भाजी ती भाजी घेऊन भाजून खातो, भाजून. तर आता मी हे थोडा वेळ ह्याला शिजत ठेवते, पाणी ठेवते वरती. आज सकाळपासून मी 3 भाज्या बनवल्या आहेत. ही जी हरभरा भाजी आहे, ह्याचे जे चणे असतात, हे चणे ह्याची ही भाजी मी मुलीसाठी बनवलेली आहे. तिला आपल्या पालेभाज्या आवडत नाहीत म्हणून तिला ही चण्याची भाजी बनवली. हे बघा, हे सोयाबीनचं, सोयाची फुलं हा नाश्ता बनवलेला आहे. हा थोडा भात उरला होता रात्रीचा, खिमा भात, तो मी माझ्यासाठी घेतलेला आहे डब्यात. पाणी ठेवून वाफ आलेली, 3-4 मिनिटं वाफ दिली आहे. आता भाजी कोरडी झाली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं चण्याचं पीठ टाकते, थोडंसं 2 चमचे छोटे छोटे. त्याने काय होईल, भाजीचा आंबटपणा कमी होईल. या भाजीला थोडा आंबटपणा असतो, पण ही भाजी छान लागते चवीला. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडं लाल तिखट घालू शकता. हे चण्याचे पीठ आहे ना, हे फोडायच्या गुठळ्या, आणि आता ह्याला परत वाफेवर ठेवायचं. ह्या भाज्या खायच्या थंडीच्या दिवसातल्या, त्याने आपल्याला खूप आवश्यक अशी जीवनसत्व मिळतात, कारण हे मुळात थंडीमध्ये येतात, सीझनल भाज्या आहेत या. हरभरा आणि त्याची भाजी, त्याची पानं असतात ती घोड्याला खायला देतात, पण ती आपणही खाल्ली आपल्याला पण चांगली शक्ती मिळते. आता चवीपुरतं थोडंसं चिमूटभर गरम मसाला, लाल मसाला आणि थोडंसं मीठ, कारण चण्याचं पीठ आपण टाकलं ना यात.
तर अशा रीतीने ही हरभऱ्याची भाजी तयार झाली आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं तेल त्याच्यावरती टाका, कारण आपण ह्यात मध्ये मध्ये पाणी शिंपडलं होतं ना, थोडंसं पाणी आणि तेल. चण्याचं पीठ टाकल्यामुळे जरा तेल असेल तर जास्त चांगली ती खमंग लागेल. मिरची टाकले, थोडंसं तुम्ही तिखट टाकलं तरी चालेल. मिरची आणि तिखट दोन्ही चण्याच्या पिठाला जास्त चांगलं हे करेल, काय म्हणतो, एन्हान्स करेल. आणि ही भाजी आहे हरभऱ्याची, ती चवीला थोडी आंबट असते, त्यामुळे ती एकमेकांना सपोर्ट करेल चवीला. भाजी तयार आहे.